प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मुक्ताने पुन्हा एकदा सावनीला चांगलं सुनावलं असतं, त्यामुळे इंद्रा तिच्यावर खुश होते आणि ती म्हणते, आता शोभतेस ना तू इंद्रा कोळीची सून. तर मात्र मुक्तालाही हसू येतं. दुसरीकडे आता सकाळी सगळेजण नाश्ता करत असतात तेव्हा मात्र इकडे सावनी बॅगा घेऊन बाहेर निघते आणि इकडे आता सागर विचारात पडतो, आता हिचं काही नवीन नाटक आहे म्हणून तो तिला जाब विचारतो. तेव्हा ती म्हणते की मी आणि आदित्य या घरातनं बाहेर पडणार आहोत आणि आमची राहण्याची सोय केली आहे. तेव्हा सागरला आश्चर्य वाटतं आणि तो विचारू लागतो, कुठे राहणार आहे? तेव्हा ती सांगते की इथे जवळ चाळीतच राहणार आहोत. तर चाळ म्हटल्यावर आता सागरला खूप राग येतो आणि तो म्हणतो, तुला जिथं जायचंय तू तिथे जा, पण माझा मुलगा इथेच राहणार आहे. तेव्हा ती म्हणते, हो पण तुला माहिती आहे ना तो माझ्या मागे मागेच येणार आहे. आता सागरच्या हे लक्षात येतं की या गोष्टीचाही फायदा नक्की घेणार आणि तेवढ्यात तिथे आदित्य येतो. त्यानंतर मात्र तो ऐकत असतो आणि आता मुक्ताला रिक्वेस्ट करण्यासाठी सावनी सांगते की ती पुन्हा आम्हाला घराच्या बाहेर काढेल आणि इकडे आता आदित्य तिथेच उभा असतो. तर तेव्हा सागर सांगतो, कोणी घराच्या बाहेर काढणार नाहीये. आणि इकडे मात्र आता सावनी म्हणते, ठीक आहे मग मी राहते इथे. आणि तेवढ्याच सई आदित्यला बोलवायला येते आणि आदित्यला आतमध्ये घेऊन जाते. त्यानंतर मात्र सावनी म्हणते की पण माझी एक अट आहे, इथे माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करायचं नाही. तर तेव्हा मात्र आता सागर काही न बोलता मुक्ता पुढे येते आणि ती म्हणते, नाही करणार काहीच इंटरफेअर, पण या माझ्या घरामध्ये जोपर्यंत तुम्ही या घराची मर्यादा ओलांडणार तोपर्यंत मी काही बोलणार नाही, पण ज्या दिवशी तुम्ही या घराचं नुकसान व्हाल असं वागाल ना त्या दिवशी मात्र मी माझी कुठलीही मर्यादा पाळणार नाही, असं मात्र ती तिला खडसावून सांगते. आता मात्र सावनीला पुन्हा राग येतो, पण ती आता रूममध्ये निघून जाते. दुसरीकडे मात्र आता इंद्रा पुन्हा तिचं कौतुक करते की एकदमच छान वागलीस, शाबास सुनबाई, असंच वागायला हवं हिच्यासोबत. इकडे मात्र आता सावनीला विचार पडतो की मुक्ता प्रत्येक वेळेस जिंकतच असते. तर आता इकडे आदित्यच्या मनामध्ये पुन्हा सावनी विष पेरायचं काम करते आणि ती म्हणते की कसं असतं ना, ही लोकं जरी तुला असं वाटतं आहे वाईट नाहीये, परंतु त्यांनी आपल्याला इथे थांबवलं आहे, पण ते फक्त गेट्स म्हणून आणि पाहुणे म्हणूनच ते आपल्याला इथे थांबून घेत आहे, ते काय आपल्याला इथे फॅमिली मेंबर म्हणून थांबून घेतलेलं नाही. आणि असं म्हणून ती त्याला जवळ घेते. आणि आता आदित्यच्या मनामध्ये पुन्हा ती घरच्यांबद्दल विष पेरते. इकडे मात्र सागर रूममध्ये असतो आणि तो मुक्ताला म्हणतो, तुम्हाला कधीच जेलसी फील होत नाही का हो? तर ती म्हणते, का, कशासाठी? तर तेव्हा तो म्हणतो, बघा ना, आपल्या घरामध्ये माझी एक्स बायको आलेली आहे आणि तरीसुद्धा तुम्ही इन्सिक्युअर झाला नाहीत. तर तेव्हा ती हसू लागते आणि ती म्हणते, का होईल मी, कारण मला माहिती आहे ना हे कडू कारलं माझ्याच नशिबी आहे. आणि त्यावर तो म्हणतो, हो बरोबर, आणि ही लेक्चर गोखलेसुद्धा माझ्याच नशिबी आहे. तेव्हा ती म्हणते, हो बरोबर, मग जर आपल्याला माहिती आहे आपण एकमेकांच्या नशिबात आहोत तर अशा एक काय शंभर बायका जरी आल्या तरी कशाला आपला विश्वास घालवायचा आणि कशाला टेन्शन घ्यायचं. तर मात्र सागरला खूपच आनंद होतो. इकडे मात्र पुन्हा मुक्ताला आदित्यची काळजी वाटू लागते. तर त्यावर सगळं काही ठीक होईल असं सागर तिची समजूत काढतो. दुसरीकडे स्वाती मात्र रूममध्ये बाळाला झोपवत असते आणि त्या गोष्टीचा फायदा घेऊन तिथे कोणी नसताना सावनी तिथे जाते आणि त्या बाळाबरोबर खेळू लागते. तर बाळाबरोबर खेळताना मुद्दामूनच आपल्या एकटीला कसं काय बाळाला वाढवणं किती अवघड असतं नवऱ्याशिवाय हे समजू शकते अशी तिला सहानुभूती दाखवते. पण स्वाती मात्र तिच्या बोलण्यामध्ये येत नाही आणि ती मात्र उलट सावनीलाच सुनावते की तू काळजी करू नको, काही अवघड वगैरे नसतं आणि इथे माझी माझ्या बाळाची सगळे व्यवस्थित काळजी घेत आहे, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नको असं ती तिला सुनावते. पुढे ती मुक्ताचंही कौतुक करते आणि त्यावर मात्र सावनीला खूपच राग येतो. आणि त्यानंतर आता स्वाती म्हणते, पण तू आता जाशील का, कारण तुझ्यामुळे माझं बाळ काही झोपत नाहीये, तू गेल्याशिवाय माझ्या बाळाला काही झोप येणार नाही असं म्हटल्यावर मात्र आता सावनी तिथनं निघून जाते, कारण स्वाती मात्र तिला रूमच्या बाहेर काढते. आणि इकडे आता स्वाती पुन्हा आपल्या बाळाला घेऊन रूममध्ये बसते आणि सावनी रागातच रूममधनं बाहेर पडते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आदित्यला घरातले सगळेजण प्रेमाने घास भरवत असतात, तेव्हा मात्र सावनीला प्रचंड राग येतो आणि ती म्हणते की हा आदित्य पण काय आहे, काय गरज आहे ह्यांच्या हातून खाण्याचे. तर मात्र पुन्हा सावनी त्याला सांगू लागते, कसं आहे ना, जरी तू त्यांच्याबरोबर राहिलास ना आणि जर तू सारखं पप्पांच्या जवळ गेलास आणि ते मुक्ताला नाही आवडलं ना तर ती सागरला घराच्या बाहेर काढायला लावेल आणि सागर पण काही करू शकणार नाही. तर आता आदित्यला टेन्शन येतं. इकडे सावनी मुक्ताला म्हणते की मी लवकरच नोकरी शोधणार आहे. तर तेव्हा ती म्हणते, चांगलं आहे ना, स्वतःला कामात बिझी ठेवलं ना तर त्याचे चांगलेच परिणाम होतात. तर मात्र आता या गोष्टीचाही मुक्तावर काही परिणाम होत नाही आणि सावनीला राग येतो. इकडे आता आदित्य सावनीला सावनीचं ऐकल्याप्रमाणे मुक्ताला हात जोडून विनंती करतो की तुम्ही आम्हाला प्लीज या घरातनं काढू नका ना, आणि तो खूपच दयावाया करत असतो. तर मात्र मुक्ताला त्याची खूप दया येते आणि ती त्याला जवळ घेते. ती म्हणते, शांत हो, तुला कोणीही या घरातनं बाहेर काढणार नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.